साल होतं एकोणीसशे पंच्याण्णव. राज्यात विधानसभेच्या निवडणुका लागल्या होत्या. उमेदवार कोण याची चर्चा प्रत्येक मतदारसंघात रंगलेली, पण राज्यातल्या प्रत्येक शिवसैनिकाचं लक्ष लागलेलं ते माझगावच्या जागेवर. इथून बाळासाहेब कुणाला मैदानात उतरवणार याची उत्सुकता ताणली गेलेली, कारण समोर काँग्रेसचा उमेदवार ठरलेला छगन भुजबळ. भुजबळांनी आमदार सोबत घेऊन शिवसेना फोडली ही घटना ताजीच होती. भुजबळ बाहेर पडले पण त्यांची आमदारकी रद्द झाली नव्हती. विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयावर शिवसैनिक नाखुश होते. त्यांना फैसला करायचा होता निवडणुकीत. पंच्याण्णवच्या निवडणुका लागल्या. भुजबळांच्या विरोधात सेनेच्या मोठ्या नेत्याला बाळासाहेब उतरवणार असं बोललं जाऊ लागलं आणि एका मीटिंगमध्ये समोर बसलेल्या नगरसेवकाकडे बाळासाहेबांनी बोट केलं आणि त्याची उमेदवारी जाहीर केली. दोनदा मुंबईचे महापौर, विरोधी पक्षनेते पदाचे दावेदार, माझगावचे दोन टर्म आमदार यांच्या विरोधात सेनेनं उभं केलं एका नगरसेवकाला. निकाल लागला आणि हा नगरसेवक छगन भुजबळांना हरवून जायंट किलर ठरला. या नगरसेवकाचं नाव सध्याचे मनसे नेते माजी राज्यमंत्री बाळा नांदगावकर. बाळासाहेबांनी एका नगरसेवकाला संधी दिली आणि बाळा नांदगावकर यांनी भुजबळांना हरवलं. हा किस्सा आजही राजकीय वर्तुळात सांगितला जातो. या किस्स्याची चर्चा सध्या होण्याचं कारण म्हणजे कल्याणमध्ये दोन टर्म खासदार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे पुत्र श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात ठाकरे गटानं माजी नगरसेवक असणाऱ्या वैशाली दरेकर राणे यांना दिलेली उमेदवारी. यंदाच्या इलेक्शनमध्ये कल्याणची जागा हाय व्होल्टेज आहे. इथून श्रीकांत शिंदेच्या विरोधात प्रस्थापित नेता उतरणार अशी ही चर्चा रंगली. पण श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर होण्याआधीच उद्धव ठाकरेंनी प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलता बोलता कल्याणचा उमेदवार लिहून घ्या असं म्हणत वैशाली दरेकर यांचं नाव जाहीर केलं. श्रीकांत शिंदेच्या विरोधात साध्या शिवसैनिक महिलेला उमेदवारी दिल्याची चर्चा ठाकरे गटात रंगली आणि ठाकरे गटानं श्रीकांत शिंदेंना बाय दिला अशी टीका अगदी भाजपकडूनही व्हायला लागली. पण या सगळ्यात एक चर्चा अशीही रंगली आहे की वैशाली दरेकर श्रीकांत शिंदेंना धक्का देतील का? कशामुळं? तर काही समीकरणांमुळं. ठाकरे गटानं श्रीकांत शिंदे यांच्या विरुद्ध नगरसेवक पदापर्यंतच पोहोचलेल्या शिवसैनिक महिलेला उमेदवारी देऊन नेमकं काय साध्य केलंय? कुठल्या समीकरणांवर ठाकरे गटाचा डोळा आहे आणि कल्याणमध्ये ही समीकरणं बसतील का? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. यातलं पहिलं समीकरण म्हणजे शिवसैनिकांचा जायंट किलर ठरण्याचा इतिहास. व्हिडिओच्या सुरुवातीला बोलल्याप्रमाणे बाळा नांदगावकर यांनी वयाच्या सदतीसाव्या वर्षी भुजबळांना हरवलं होतं. त्यावेळी त्यांच्यासाठी बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे यांनी जोर लावलेला. दोन हजार चौदाला कुडाळमध्ये वैभव नाईकांनी माजी मुख्यमंत्री असलेल्या नारायण राणेंना हरवलं. तेव्हा कोकणातल्या शिवसेनेनं गट तट विसरून नाईक यांच्या मागं फोर्स लावला. हे असे धक्के शिवसैनिकांनी अनेक प्रस्थापितांना दिले. याचं कारण म्हणजे बंड झालेला असताना समोर जुना शिवसैनिक उभा असताना आणि विषय सेनेच्या प्रतिष्ठेचा असताना शिवसैनिक आणखी त्वेषानं काम करतात. आपल्याला सोडून गेलेल्या नेत्याला सामान्य शिवसैनिकांना हरवलं हा शिक्का मारण्यासाठी सेनेची कुमक ताकद लावते. यातून शिवसैनिकांच्या भावनेला साद घातली जाते आणि याचा इफेक्ट दिसून येतो असं राजकीय विश्लेषक सांगतात. पण हे समीकरण कल्याणमध्ये कितपत बसू शकतं? तर एकनाथ शिंदेंचं बंड, त्यांच्यावर झालेला सेना फोडली हा आरोप आणि त्या पलीकडे शिवसेना कुणाची हे ठरवणारी लढाई, यामुळं कल्याणची जागा प्रतिष्ठेची आहे. त्यामुळं ठाकरे गट आपला पूर्ण जोर लावणार, ग्राउंडवरचा ठाकरेंकडे असणारा शिवसैनिक जोमात काम करणार. अशा वेळी ही एकजूट एका सामान्य शिवसैनिकामागं, आपल्या रोजच्या संपर्कात असणाऱ्या शिवसैनिकामागं जास्त चांगली उभी राहू शकते. बाय दिल्याची कितीही चर्चा रंगली तरी हा जायंट किलर ठरण्याचा इतिहास श्रीकांत शिंदे यांच्यापुढं आव्हान निर्माण करू शकतो. यातलं दुसरं समीकरण म्हणजे वैयक्तिक महत्वाकांक्षांना मिळालेली संधी. श्रीकांत शिंदे हे कल्याणचे दोन टर्म खासदार. एकनाथ शिंदेंचा या मतदारसंघावर चांगला होल्ड. साहजिकच कल्याण म्हणजे श्रीकांत शिंदे हे समीकरण बसलेलं. हा त्यांचा बालेकिल्ला ठरला. आता एखाद्या नेत्याचा बालेकिल्ला पक्का झाला की इथून दुसऱ्या उमेदवाराला संधी मिळण्याची शक्यता कमी असते. वैशाली दरेकर यांनी मनसेमध्ये असताना दोन हजार नऊ साली कल्याण लोकसभेची जागा लढवली होती. त्यावेळी जवळपास लाखभर मतही मिळवली होती. त्यांनी महानगरपालिकेत विरोधी पक्षनेत्या म्हणून काम केलं. त्यावेळी त्यांची भाषणं, अधिकाऱ्यांना फैलावर घेण्याची पद्धत या गोष्टी गाजलेल्या. अर्थात त्यांच्या महत्वाकांक्षा मोठ्या होत्या. दरेकर मनसेमधून शिवसेनेत आल्या, फुटीनंतर ठाकरे गटात थांबल्या आणि त्यांच्या महत्वाकांक्षांना संधी मिळाली ती लोकसभा उमेदवारीच्या माध्यमातून. आता ही वैयक्तिक महत्वाकांक्षा फक्त दरेकर यांचीच असणार का? तर नाही. फुटीपूर्वी कल्याणच्या शिवसेनेचं चित्र सबकुछ एकनाथ शिंदे असंच होतं. पण फुटीनंतरही कल्याणच्या शिवसेनेचा पूर्ण होल्ड एकनाथ शिंदेकडे आला नाही असं सांगण्यात आलं. कारण काही कार्यकर्ते आणि नेते ठाकरेंसोबत राहिले, ज्याचं एक कारण राजकीय महत्वाकांक्षा हे सुद्धा होतं. आता वैशाली दरेकर यांना तिकीट मिळण्यात ठाकरे गटाचे कल्याण लोकसभा जिल्हा संपर्क प्रमुख सदानंद थरवळ यांचा मोठा वाटा असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे दरेकर यांना यश मिळालं तर थरवळ आणि ठाकरे गटाच्या इतर नेत्यांनाही कल्याणच्या राजकारणात आपलं स्थान भक्कम करण्याची संधी असेल. त्यामुळेच एखाद्या प्रस्थापित नेत्यासाठी दुसऱ्या तिसऱ्या फळीचा जोर लागला नसता तो सामान्य शिवसैनिकाला मैदानात उतरवून लागण्याचा चान्स ठाकरे गटानं तयार केलाय असं बोललं जातंय. सामान्य शिवसैनिकाला मैदानात उतरवल्यामुळे बसू शकणारं तिसरं समीकरण म्हणजे गटतटांची भीती नसणं.
स्थानिक पत्रकार सांगतात, ठाकरे गटाचे शिवसैनिक एक गठ्ठा वैशाली दरेकर यांच्या प्रचारात सक्रिय आहेत, कारण त्यांच्यावर कुठल्याही अंतर्गत गटाचा शिक्का नाहीये, त्यांची कोणाशी अंतर्गत राजकीय चढाओढ नाहीये, त्यांच्याबद्दल नाराजी नाहीये. आता हेच आधी सुरू असलेल्या चर्चांप्रमाणे वरुण सरदेसाई यांना उमेदवारी दिली असती तर युवा सेनेत असलेली नाराजी, त्यावरून बंडावेळी सरदेसाई यांच्यावर झालेली टीका, यामुळं काठावरच्या शिवसैनिकांनी शिंदे गटाची वाट पकडण्याची शक्यता वाढली असती. सुषमा अंधारे किंवा केदार दिघे मैदानात असते तर बाहेरचा उमेदवार हा शिक्का लागला असता आणि स्थानिक शिवसैनिकांची साथ मिळण्याची शक्यता कमी झाली असती. त्यामुळेच मोठी राजकीय पार्श्वभूमी नसलेला पण स्थानिक शिवसैनिक उमेदवार देऊन ठाकरे गटानं अंतर्गत गटबाजीच्या शक्यता संपुष्टात आणल्याचं बोललं जात आहे. वैशाली दरेकर यांना उमेदवारी देऊन चौथं समीकरण जुळवून येण्याची शक्यता आहे, ते म्हणजे भाजपचं वोट ट्रान्सफर होण्याची निर्माण झालेली संधी. इथे श्रीकांत शिंदे यांच्या नावाला भाजपचा अंतर्गत विरोध असल्याच्या बातम्या गाजल्या होत्या. त्यात गणपत गायकवाड गोळीबार घटनेमुळे या चर्चांना बळ आलेलं. त्यामुळं श्रीकांत शिंदेंना उमेदवारी मिळणार का या चर्चेचंच गुऱ्हाळ बरंच रंगलं. आता फुटीनंतर कल्याणमध्ये सेनेची ताकद विभागली गेली, पण इथं शिंदे गटासोबत भाजपची मनसेची ताकद आहे आणि ठाकरे गटासोबत राष्ट्रवादीची ताकद जोडली गेली. लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे भाजपचा कल्याणवरचा दावा मतदारसंघ अस्तित्वात आल्यापासूनचा आहे, पण इथे शिवसेनेचा विशेषतः एकनाथ शिंदेंचा होल्ड मोडून काढायची संधी भाजपला आतापर्यंत मिळत नव्हती. इथले स्थानिक पत्रकार सांगतात की अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलेला असताना भाजपनं कल्याणच्या जागेवर दावा सांगितलेला असताना शिंदेंनी जागा आपल्याकडे ठेवली, तिथून पुन्हा श्रीकांत शिंदे यांनाच उमेदवारी दिली. त्यामुळं युती धर्माचं पालन करायचं म्हणलं तरी भाजपमध्ये अंतर्गत धुसफूस असल्याची चर्चा आहे. समजा ठाकरे गटानं इथून प्रस्थापित नेत्याला उमेदवारी दिली असती तर त्या नेत्यामुळे कल्याणच्या भाजप केडरलाही आव्हान निर्माण झालं असतं. साहजिकच भाजपचं शिंदेंना न जाणारं मतदान सेनेच्या प्रस्थापित नेत्याला आणि जो पुढे जाऊन कल्याणवर एक हाती होल्ड मिळवू शकतो अशा नेत्याला ट्रान्सफर होण्याची शक्यता कमी झाली असते. हेच गणित बसवायला वैशाली दरेकर यांनी सुरुवात केली. त्यांनी गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांना आपल्या प्रचारात सामील करून घेतलं. भाजपा आमदाराची पत्नी कल्याणमध्ये ठाकरे गटाच्या उमेदवाराचा प्रचार करत असल्यानं अनेकांना शह बसला. ही खेळी अंडरडॉग समजल्या जाणाऱ्या दरेकर यांना जमली, पण हेच ठाकरे सेनेचा प्रस्थापित नेता मैदानात असता तर भाजपच्या नेत्यांनी आणि भाजपच्या मतदारांनीही अंतर ठेवलं असतं. हीच गोष्ट वैशाली दरेकर यांचं स्थानिक असणं आणि प्रस्थापित नसणं यामुळं जमून येण्याची शक्यता आहे. आता ही समीकरणं बसत असली तरी वैशाली दरेकर यांच्या पुढं इतर आव्हानं आहेत. इथं असलेला संघाचा बेस, शहरी भागात मोदी फॅक्टरची चर्चा, उमेदवार म्हणून डोंबिवलीच्या बाहेर असलेला कमी प्रभाव, काही प्रमाणात विस्कळीत झालेली ठाकरे गटाची स्थानिक यंत्रणा आणि स्वतः एकनाथ शिंदेंची ताकद या गोष्टी दरेकर यांना टॅकल कराव्या लागणार आहेत. साहजिकच साध्या शिवसैनिकाला उमेदवारी देऊन जी समीकरणं साधायची आहेत ती बेरीज बसली तर दरेकर आणि ठाकरे गट यांच्यापुढे असलेल्या या आव्हानांचा जोर काहीसा कमी होऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं, साध्या शिवसैनिकाला उमेदवारी देऊन ठाकरेंनी साधलेला हा डाव बसेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.